नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ. तर आज होता गुरुवार आणि आज दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे. तर इकडे मी सकाळ सकाळी स्वामी समर्थांच्या फोटोला हार घालून त्यांची पूजा केली. त्यानंतर इकडे मी केली देवपूजा. इतकं सुंदर वाटतं ना मला, म्हणजे मार्गशीर्ष महिना, त्यातला गुरुवार आणि त्यात आज दत्त जयंती पण आहे. आणि देव्हारात जेव्हा आपण सर्व देवांची पूजा करून असं फुलं वगैरे लावतो, रांगोळी, दिवा, धूप, तर खूप सुंदर वाटतं आणि घरात वातावरण दिवसभर खूप पॉझिटिव्ह राहतं. त्यानंतर ऑफिसला येऊन केले काम आणि परत संध्याकाळी आल्यावर सर्वात पहिला फ्रेश होऊन जे पहिलं काम मी करते ते आहे देवाला आल्यावर दिवा आणि उदबत्ती लावणं. तर इकडे सेम तसं करून घेतलं. त्यानंतर आज ॲक्च्युली निवद बनवण्यासाठी मी आज बनवते मूगडाळीचा हलवा. त्यामुळे मी इकडे डाळ भिजू घालत होते मूगडाळचा हलवा बनवण्यासाठी. आणि आता कामावरून आल्यामुळे थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे सर्वात पहिला स्वतःसाठी चहा बनवला. आणि आता जिकडे मला पूजा मांडायची होती ना तिकडे मी सर्व पुसून घेतलं. म्हणजे फरशी तर पुसलेली होती ऑलरेडी, पण तरी पण तिकडे गौमूत्र वगैरे टाकून स्वच्छ करून घेतली ती जागा. आणि इकडे मी चौरंग मांडला. त्यानंतर हे बघा, कलशवर मी स्वस्तिक काढून कलशाची पूजा करून घेतली. आणि यामध्ये ना वेगवेगळ्या झाडांची 5 पाने देखील या कलशामध्ये मी ठेवून घेतलेली आहेत. कलशामध्ये आपण हळद आणि कुंकू अर्पण करणार आहोत. त्यानंतर इकडे आपण तांदळाची रास भरून घेणार आहोत. तर हे तुम्ही गेल्यास पण बघितलं असेल माझ्या पहिल्या गुरुवारच्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे आपण पूजा मांडणी करतो. इकडे आपण हळद कुंकू घालून घेऊयात. तर महालक्ष्मीची जी पूजा आहे ना, मला आठवतं मी लहान असताना ना माझी मावशी ही पूजा करायची आणि तेव्हा पण खूप सुंदर वाटायचं. म्हणजे जेव्हा पूजेचा धूप दिव्याचा वास सगळीकडे पसरत होता, घरात जे दिवे वगैरे लावलेले असायचे, इतकं पॉझिटिव्ह वाटायचं. आणि तेव्हापासून मला म्हणजे मी असं कधी ठरवलं नव्हतं की गुरुवारची पूजा कसं असते काय, असंच करायचं सुरू केलं आणि तेव्हापासून दरवर्षी मी ही पूजा करते. तर मला आठवतं लहान असताना जेव्हा माझी मावशी कथा वाचायची आणि कधी कधी असं असायचं की तिला कामानिमित्त जर म्हणजे खूप कामं वगैरे असायची, मग तिला नाही जमायचं तर तेव्हा ती मला बसवायची वाचायला. आणि मी जेव्हा कथा वाचले ना अगोदर, पण मला म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा मी स्वतः पूजा केले तेव्हा मला ही कथा असं वाटलं की मला माहीत आहे सगळं, कारण की मी ऑलरेडी हे लहान असताना वाचलेली होती. आणि ह्याची कथा पण इतकी सुंदर आहे ना, म्हणजे मी जेव्हा पण वाचते ना म्हणजे असं खूप छान वाटतं की एक महिला असते की तिच्या आयुष्यात खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे तिच्या नवऱ्याकडूनच. आणि तेव्हा ती जेव्हा गुरुवारी पूजा करायला सुरुवात करते आणि कसं तिचं आयुष्य बदलतं, तिला वैभव प्राप्त होतं आणि खूप सुखी जीवन तिचं सुरू होतं. पण तीच महिला जेव्हा पुनर्जन्मात ना ती एक राणी होते, म्हणजे आदल्या जन्मी तिने एक देवीची पूजा आराधना केल्यामुळे तिला पुढच्या जन्मी खूप पुण्य मिळालं असतं, त्यामुळे ती एका राजाची राणी होते. आणि म्हणजे तितकं वैभव तिला प्राप्त होतं, तितकं मोठं घर तिला लग्नानंतर भेटतं. पण त्या जन्मी ना ती राणीला पूर्णपणे विसरून गेलेली असते आणि तिच्यामध्ये खूप गर्व, अहंकार आलेला असतो. मग तेव्हा राणी एका वृद्धेचा रूप घेऊन तिच्या घरी जाते तिला भेटायला. पण तेव्हा ती इतकी बिझी असते, म्हणजे तिचे दासी वगैरे सांगतात की आमच्या राणी खूप बिझी आहे, ते तुम्हाला भेटू शकत नाहीत. आणि मग तेव्हा ती म्हातारी म्हणजे देवीच्या रूपात असलेली ती वृद्ध महिला त्या राणीला श्राप देते आणि तेव्हाच तिची मुलगी जी श्यामबाला असते ती येते, ती तिला या व्रताचं सर्व विचारते माहिती आणि मग ती मुलगी व्रत करते आणि तिला पण जे सासर मिळतं, तिचं जे लग्न होतं ते एका खूप वैभवशाली घरामध्ये तिचं लग्न होतं. आणि राणीला देवीचा श्राप मिळाल्यामुळे राणी म्हणजे त्यांचं राज पण जातं आणि ते गरीब बनतात, त्यांना दारिद्र्य येतं. आणि पुन्हा मुलीच्या घरी गेल्यावर जेव्हा ती राणी बघते की आपली मुलगी वैभवलक्ष्मीची पूजा करत आहे, मग तिला मागचं जन्मी सगळं आठवतं आणि ती देखील ही मुलीसोबत पुन्हा पूजा करायला लागते. आणि तशा प्रकारे जावई त्यांना मदत करतो त्यांचं राज्य परत मिळवण्यासाठी आणि देवीच्या कृपेने ते पुन्हा एकदा वैभवशाली बनतात. तर खूप हे म्हणजे लहान असल्यापासून हे माझ्या डोक्यात ही कथा एवढी होती ना, तर खूप छान वाटतं हे वाचन करायला कथा. त्यानंतर इकडे बघा, प्रसाद बनवण्यासाठी मी ना इकडे तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर ही आपली भिजू घातलेली डाळ आणि आपल्याला डाळ देखील तुपामध्ये परतून घ्यायची आहे. तर माझी इकडे एक चूक मिस्टेक काय झाली माहिती आहे का, की डाळ मी पूर्णपणे कोरडी नाही केली, थोडंसं पाणी होतं यामध्ये, मी तसंच भाजून घेतलं. तर तुम्ही ती चूक करू नका. त्यानंतर आपण ही भाजलेली डाळ ना मिक्सरमध्ये परतून घेऊयात आणि परत पुन्हा एकदा आपण कढईमध्ये तूप घालून त्यामध्ये ही डाळ घालणार आहोत आपण बारीक करून घेतलेली. आणि इकडे खूप पेशन्स लागणार आहे तुम्हाला, कारण की इतकं जास्त वेळ तुम्हाला हे परतून घ्यावं लागणार आहे, इतकं जास्त वेळ तुम्हाला हे भाजावं लागणार आहे ना, कारण की ते एक एक स्वीट असेच असतात बघा की तुम्ही जितकं जास्त टाईम द्याल ना तितकंच ते छान होतात. तशा प्रकारे आपण तेल सुटेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. इकडे मी दूध घेते, दुधामध्ये मी इलायची पावडर घालून घेतलेलं आहे. दूध आपल्याला गरम करायचं आहे. तुम्ही इकडे पाणी पण घालू शकता, पाण्यामध्येच साखर पण घालून तुम्ही एकदम घालू शकता, पण मला साखर वेगळी घालायची आहे, त्यामुळे मी इकडं फक्त दूध आणि त्यामध्ये घातलेलं इलायची पावडर ते इकडे आपण या डाळीच्या मिश्रणात घालून घेणार आहोत. आणि आणखीन एक मिस्टेक की जेव्हा तुम्ही तुपामध्ये डाळ घालताना त्याच्या अगोदर 1-2 चमचे रवा आणि बेसन घालून घ्या, म्हणजे खीर आणखीन छान होईल. तर इकडे मी आणखीन थोडा वेळ भाजून घेतल्यानंतर यामध्ये घातलेली आहे साखर. साखर घातल्यानंतर हे थोडंसं पातळ होईल, पण नंतर ते त्याच्या कन्सिस्टन्सीमध्ये येईल योग्य त्या. त्यानंतर आपल्याला आणखीन खूप नीट छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी आपण जे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, तुम्हाला आणखीन वेगवेगळे ड्रायफ्रूट्स टाकायचे तुम्ही ते पण टाकू शकतात. तर अशा प्रकारे ही खीर तयार आहे आणि मी इकडे देवीला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर मी असं ठरवलं नव्हतं की मी जर गुरुवारी वेगवेगळे नैवेद्य करील, पण ते होत गेलं.
पहिल्या गुरुवारी मी तांदळाची खीर केले होते आणि ह्या गुरुवारी मी मूगडाळीचा हलवा ॲक्च्युली मी लाईफमध्ये पहिल्यांदा बनवला आहे आणि खाल्ला पण पहिल्यांदा आहे, कारण की आपल्या इकडे महाराष्ट्र साईडमध्ये मी इतकं नाही पाहिलं युजली कोणाला मूगडाळीचा हलवा वगैरे बनवताना. त्यामुळे हा खूप छान एक्सपिरियन्स होता माझा. आणि कुकिंगवर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की कुकिंगबद्दल माझे व्ह्यूज काय आहेत ते सांगण्यासाठी. तर आता बघा, अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झालेली आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा ही मूगडाळच्या हलव्याची रेसिपी. आणि पूजा तुम्हाला कशी वाटली माझी ते तुम्ही नक्की सांगा आणि काही त्रुटी राहत असतील किंवा काही तुम्हाला कम जास्त वाटत असेल तर ते पण नक्की सांगा. तर इकडे आता पूजा झाली होती, आता पेटपूजेची वेळ होती, त्यामुळे मी इकडे पटकन सोयाबीनची भाजी आणि चपाती बनवून घेतले. मूगडाळीचा हलवा आपला बनवून झाला होता, भात पण मी ऑलरेडी बनवून घेतलेला होता. त्यानंतर इकडे बनवल्या चपात्या. आणि thank you so much guys, असंच माझ्या चॅनलला प्रेम करा, माझ्या व्हिडिओजना खूप लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.